नमस्कार, MCR News मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी डॉक्टर भगवान सूर्यवंशी. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये नांदेडमधील मतदारांचं, युवक मतदारांचं निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत एम जी एम महाविद्यालयामध्ये. तर जाणून घेऊया इथल्या तरुणांचं मत काय आहे. काय सांगशील मित्रा?
सर, मी तर पहिल्यांदा आता फर्स्ट टाइम वोटर आहे. एक्साइटमेंट आहे फर्स्ट टाइम वोट करण्यासाठी.
हम्म.
आता विकासाला मत देण्यासाठी मी पुढे जाणार आहे आणि वीस तारखेला वोटिंग जाऊन करणार आहे सगळ्यात पहिले.
हम्म. हम्म.
आणि माझा वोट विकासाला जावं असं मला वाटतंय.
हम्म.
आणि देश म्हणजे विकासा प्रगती व्हायला पाहिजे एज्युकेशन फील्डमध्ये, मग हर एक गोष्टीमध्ये समोर जायला पाहिजे आणि आम्हाला नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी जायला पाहिजे.
बर.
त्यासाठी मी माझा वोट देणार.
बर बर काय वाटतं तुला आता विकासाला मतदान म्हणजे कुठला नवीन बदल तुला हवा आहे या निवडणुकीच्या संदर्भात?
सर, नवीन बदल म्हणजे आता एज्युकेशन फील्डला तेवढं इम्पॉर्टंट येत नाही, जॉब निघत नाहीत. मग सगळे जॉब्स वगैरे नि- काढण्यासाठी सरकारनं जॉब्स काढायला पाहिजेत. अं, नव- नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी द्यायला पाहिजे सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच. अ, युवकांचं, तरुणांचं मत आपण बघतोय. विकासाला मत आहे, शिक्षणाला महत्व आहे आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात ह्यासाठी यांचं मत आहे.
माझं नाव शेख अब्दुल मोहिमीन शेख तस्लीम, राहणार शोभानगर, नांदेड. मी इथं एम जी एम कॉलेजचा विद्यार्थी आहे. बॅचलर ऑफ बायोटेक्नॉलॉजी इथे शिक्षण घेत आहे. सध्याच्याला आपल्याला सगळ्याला माहीत आहे की नांदेडमध्ये इलेक्शनची अ, चालू धुमाकूळ सगळीच अ, और चालू है अभी. तो आप सबको मैं ये कहना चाहूँगा कि सब अपकमिंग न्यू वोटर्स है नांदेड़ के, जैसे कि अपने यंग एज के बच्चे हैं अभी जो फर्स्ट वोट देना चाह रहे हैं, तो उन सबसे मैं कहना चाहूंगा कि सब जन अपना वोट दे और जो भी पुणे, मुंबई ऐसा बाहर जो पढ़ने के लिए गए हैं, अपना मास्टर्स डिग्री करने गए हैं, वो भी नांदेड़ को आके अपना वोट और ये हक बराबर देके जाए, वोट देके जाए.
हम्म. अभी आपका पहला वोट है?
जी जी.
अ, मतलब अ, अ, क्या लग रहा है कि अभी पहला वोटिंग है, क्या अ, आपको?
हाँ, एक्साइटमेंट तो बहुत है अभी फर्स्ट फर्स्ट टाइम वोट देने के लिए.
हम्म.
और देखते हैं अभी किसकी हवा वो चलती है, उस हिसाब से अपन वोट देते हैं. बाकी हमारा तो फर्स्ट प्रेफरेंस यही है कि जनता की जो पाँच साल सेवा करने वाला होना चाहिए. ऐसा नहीं कि बस पांच दिन आए, प्रचार किए, बस बाद में पांच पांच साल के बाद तो पता भी नहीं च- चलेगा कि कौन है वो. इसलिए ऐसा हमको फेस होना चाहिए कि जो पांच साल हमारा साथ दे, सब हमारे कंधे को कंधा लगा के साथ सपोर्ट करे.
विधानसभा नांदेडमध्ये सध्या जोरात सुरू आहेत. प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे आणि या प्रचारामध्ये युवकांचं मत खूप महत्वाचं आहे.
भारत हा देश युवकांचा आहे आणि ह्या युवकांच्या देशातला मतदार सध्या जास्त युवक आहेत आणि ह्याच युवकांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही एफ जी एम महाविद्यालयातील प्रथम मतदान करणाऱ्या, म्हणजे पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या अ, विद्यार्थ्यांसोबत आम्ही आहोत. तर काय वाटतंय प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांच्या मतांना, त्यांचं पहिलं मत विकासाला महत्व आहे का आणखी कुठल्या कुठल्या गोष्टीला महत्व आहे, हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत जयदीपकडे. काय सांगशील जयदीप?
नमस्कार सर. अ, सर, माझा पहिला प्रश्न जे आहे ते बेरोजगारी अस- अस- असेल सर.
नमस्कार. हम्म.
कारण अ, भारतामध्ये सर बेरोजगारी खूप अ, उंच गेली, म्हणजे ह्याच्यावर गेलेली आहे.
हम्म.
तर तो प्रश्न पहिले सुटला पाहिजे. मग नंतर सर बाकीचे प्रश्न आहेत, रोडचे प्रश्न समजा, पाण्याची समस्या, मग अ, विकासाची समस्या, अजून अ, म्हणजे रेल्वे म, खूप अ, बेरोजगारीमुळे सर तो म्हणजे लो आपल्या लोकांवर खूप प्रभाव पडलेला आहे सर.
हम्म. हम्म. बर.
तर मग हे कोरोना नंतर जे स्टेज चालू झाले सर, हे लोकांवर का म्हणजे खूप याचा परिणाम झालेला आहे.
हम्म.
तर हे बेरोजगारीचा प्रश्न सुटला पाहिजे पहिला.
हम्म.
मग अ, नंतर विकासाचा, म्हणजे जसं की रोडाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, हे गोरगरीब जनतेचा प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न, हे सुटला पाहिजे पहिले.
हम्म. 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 हम्म.
मग अ, नंतर अ, शिक्षणाचा प्रश्न एक तर महत्वाचा आहे सर.
हम्म.
अ, शिक्षण म्हणजे आता सर आता पीएच डी केलेले लोक पण सा- साधी चपराशी नोकरीसाठी हे वेटिंग लिस्टमध्ये आहेत सध्या.
हम्म. हम्म.
तर ह्याचा पण प्रश्न सुटला पाहिजे, सरकारने विचार केला पाहिजे ह्याचा.
हम्म.
आणि जे आता अपकमिंग आम्ही जे एम एल एला सिलेक्ट करतो, तर तो विधानसभामध्ये जाऊन आमचा प्रश्न उचलला पाहिजे, एवढी अपेक्षा सर.
हो. नक्कीच. येणारा विधानसभेचा उमेदवार जो आहे तो प्रामुख्याने युवकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडणारा असावा आणि तो सोडवणारा सुद्धा असावा, असंच युवकांचं काही मत आहे. काय अ, सांगशील मित्रा तू? अ, पहिलं अ, तुझं मतदान आहे आणि तू सध्या इंजिनिअरिंगच्या एम जी एम महाविद्यालयामध्ये शिकतोस. काय सांगशील, पहिलं मतदान आहे, कसा एक्सायटेड आहेस तू?
एक्साइटेड तर एक्साइटेड एक्साइटमेंट तो बहुत है और फर्स्ट टाइम है तो मतलब कुछ चीजें पता भी नहीं है कि कैसे वोट दी जाती है, वो जो भी यूट्यूब वगैरह पर देखकर सीखे, पता कि कैसे वोट डालते हैं।
हम्म. हम्म, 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 हम्म,
और दूसरा ये कि मतलब हम ऐसे लीडर को चुन रहे हैं हमारा जो कि हमारे लिए, मतलब यूथ जो है वो देश का भविष्य है, हमारे प्रधानमंत्री भी ये बोलते, तो उसके लिए वो क्या कर सकता है.
हम्म, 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 हम्म,
वो सिर्फ ऐसा नहीं कि प्रचार में सिर्फ आकर बोलकर चला जाए, बल्कि पाँच साल हमारे लिए वो काम भी करे और हमारे लिए मतलब चीजें प्रोवाइड भी कर कर दे.
हम्म, हम्म, हम्म.
और बस ऐसे ही नेता को हम चुन रहे. साथ साथ देश का जितना भी विकास है और फिर स्पेशली हो गया लड़कियों की सेफ्टी के लिए, जो आजकल रेप केसेस बढ़ रहे हैं हर जगह, तो उसके लिए क्या एक्शंस ले रहे सरकार और तो वो सब चीजें सोचने में आती है.
अ, न- हम्म, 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 हम्म. नक्की नक्की नक्की. विधानसभेच्या अनुषंगाने युवकांच्या मनातली जी प्रश्न आहेत त्या युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच मतदान पहिल्यांदाच अ, या ठिकाणी विद्यार्थ्यांकडनं किंवा युवकाडून युवकांकडनं होत आहे. नेमके प्रश्न कोणते आहेत? त्यांचा विकास आहे, त्यांच्या शिक्षणाचा विकास आहे, महिलांचा, स्पेशली मुलींच्या सेफ्टीचा, सुरक्षिततेचा विचार, ह्या सगळ्या गोष्टीवरचं मतदान अ, सध्या युवक करणार आहे. नांदेडमध्ये निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पहिल्यांदा जे मतदान करणारे आहेत अशा युवकांशी आणि युवतींशी आम्ही संवाद साधतोय आणि हा संवाद येणाऱ्या विधानसभेमध्ये एक आमूलाग्र बदल घडवून आणणार आहे आणि हा बदल छोट्या छोट्या प्रत्येक मतदानातून घडतोय. तर अशाच एका युवतीसोबत आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतंय तुला मतदानाविषयी?
हॅलो गाईज, तर अ, मी आहे फर्स्ट इयरला, बायोटेक्नॉलॉजी ब्रांच आहे. माझं नाव आहे संध्या विलास रायभोळे. मी एम जी एम कॉलेज इथे शिकत आहे. माझं फर्स्ट टाइम मत मतदान आहे. तर मी अशाच अ, व्यक्तीला मतदान करेल ज्यांचा महिलेवर अ, आरोग्याविषयी, शिक्षणाबाबतीत किंवा म्हणजे असं ब- महिलांच्या बऱ्याच गोष्टीवरनं वरनं त्यांना फर्स्ट प्रिऑरिटी देऊन हे सगळीकडे लक्ष दिलं जाईल.
हम्म? हम्म. हम्म.
अशाच व्यक्तीला मी मत क मतदान करणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मुलींना सुरक्षित असली पाहिजे आणि शिक्षणामध्ये जास्त भर दिला पाहिजे त्यांनी आणि स शिष्यवृत्तींना असा लाभ भेटला पाहिजे मुलींना.
हम्म. हम्म.
जर असं बऱ्याच सगळ्यांनाच नोकऱ्या लागतील तर मग गरिबांनी करायचं तरी काय करायचं? त्यांच्यासाठी दुसरा काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. अ, युवतींच्या मनातले जे प्रश्न आहेत, प्रामुख्याने विद्यार्थिनींचं किंवा महिलांचं सुरक्षितता ही ही खूप महत्त्वाची बाब सध्या समोर येते प्रत्येक युवतींच्याकडनं. आणि प्रामुख्यानं अ, ह्या ज्या महिला आहेत, ह्या महिलांची सेफ्टी असेल, सुरक्षितता असेल, त्यांचं आरोग्य असेल किंवा त्यांचं रोजगार असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर प्रामुख्याने येणारं सरकार हे खूप अ, महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. अशाच सरकारला ही युवक पिढी मतदान करेल असं वाटतंय. धन्यवाद. नमस्कार. महाराष्ट्रातली विधानसभेची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचलेली आहे. ह्याच परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचं मत जाणण्यासाठी एम जी एम महाविद्यालयात आलाय. नेमकं ह्या युवतींना मतदानाविषयी काय वाटतं हे जाणून घेऊयात. काय वाटतंय?
माझं नाव नक्षत्रा येरावार आहे. मी थर्ड इयर इंजिनिअरिंग करत आहे सी एस सीमध्ये.
हम्म.
माझं सेकंड टाइम वोट करणार आहे मी आता.
हम्म.
मी त्यालाच वोट करणार जे महिलांसाठी काही चांगलं करेल, महिलांच्या शिक्षणासाठी, महिलांच्या जॉबसाठी, महिलांच्या प्रगतीसाठी कोणी जे कष्ट घेईल त्यांनाच वोट करेल मी.
हम्म. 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 बरं, आता शासनाच्या अ, अ, म्हणजे शैक्षणिक धोरण खूप चांगलं आहे, तर या धोरणामध्ये आणखी काय बदल हवेत असं वाटतंय का?
मला वाटतंय की अ, जसंच अ, मुलांची जसं स्किल एन्हान्समेंट व्हायली आहे, तसंच मुलींची स्किल एन्हान्समेंटसाठी गव्हर्नमेंट सपोर्ट करावं.
हम्म. बर, म्हणजे असंच गव्हर्नमेंट हवंय की ती महिलांच्या सपोर्टेड किंवा विद्यार्थिनींच्या सपोर्टेड असलं पाहिजे.
हां.
गुड. नमस्कार.
सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभाची रणधुमाळी सुरू आहे आणि ह्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये पहिल्यांदाच मतदान बजावणारे काही विद्यार्थिनी, काही युवती आपल्यासोबत आहेत. एम जी एम महाविद्यालयाच्या इंजिनिअरिंग मधल्या युवतींशी आपण संवाद साधतोय. नेमकं त्यांचं मतदान पहिल्यांदा आहे, त्यांच्या काय भावना आहे ह्या व्यक्त क- अं, त्या करतील. अं, काय वाटतं?
मी डायरेक्ट सेकंड इयरमध्ये शिकत आहे.
हम्म?
सिव्हिल इंजिनिअरिंग आहे माझी ब्रँच.
हम्म?
मी नंदिनी हिरासिंह चंदे फर्स्ट टाइम मतदान करणार आहे.
हम्म?
जे विकास म्हणजे चांगलं करतील त्यांच्या त्यांच्यासाठी मी मतदान करेल, बस.
हम्म? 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 म्हणजे अं, काय वाटतं बरं, महिला अं, मुलगी श- म्हणजे विद्यार्थिनी म्हणून तुला कुठल्या कुठल्या गोष्टींची शासनाकडून म्हणा किंवा येणाऱ्या सरकारकडून अपेक्षा आहे?
शिक्षणामध्ये थोडीफार सूट असावी, म्हणजे सूट असावी म्हणजे शिष्यवृत्ती वगैरे मुलींना जी भेटते ती राहायला पाहिजे.
हा हा बरोबर. हा. हम्म.
आणि जे आता काही म्हणत आहेत, जे मतदारसंघ आहेत ते म्हणत आहेत की काढून टाकतील, ते नाही व्हायला पाहिजे, राहायला पाहिजे.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
Because मुलींना त्याचा लाभ भेटत आहे.
हम्म.
अजून बस.
सध्या अ, अ, शासनाकडून किंवा सरकारकडून अ, विद्यार्थिनींना ज्या अ, सोयी सुविधा मिळतात त्या पुरेशा आहेत का किंवा आणखीन त्या वाढून हव्यात?
पुरेशा आहेत.
पुरेशा आहेत.
हां.
अ, आणखी त्याच्यामध्ये काय आणखी त्याच्यामध्ये काय आपल्याला वाढून हवंय की अ, शिक्षणाच्या अनुषंगाने, रोजगाराच्या अनुषंगाने?
रोजगार जे म्हणजे शिकून जे घरी बसत आहेत त्यांच्यासाठी जॉब्स वगैरे अवेलेबल असावेत.
हम्म.
काढायला पाहिजेच त्यांनी जॉब्स नवीन, काही फॅकल्टीज द्यायला पाहिजे त्यांना, काही सोयीसुविधा द्यायला पाहिजेत.
हम्म हम्म. हम्म.
आणि ज्या मुलींबद्दल जे होतं आहे म्हणजे आजकाल सुर अत्याचार वगैरे होते तर ते नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी सुरक्षा असायला पाहिजे, बस.
हम्म. अत्याचार. हम्म. हम्म. बर.